उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्मा मालिक बाल संस्कार शिबिर 2024. तब्बल 13 विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स व क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ व कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स व अँकरिंग. एकाच शिबिरात या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारा देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इनडोअर स्विमिंग पूल, 1500 CCTV कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री आणि बरंच काही. हेल्पलाईन नंबर 9582263875 वर कॉल करून बालसंस्कार शिबिरसाठी 1 दाबा. कोपरगाव शहरात श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी. कोपरगाव शहरात साईगाव पालखीत सहभागी होऊन साईबाबांचे घेतले भाविकांनी दर्शन. कोपरगाव शहरामध्ये विविध ठिकाणी श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शहरात ठिकठिकाणी प्रभू श्रीरामांचे फोटो लावून पूजा अर्चना करण्यात आली. कोपरगाव शहरातील मुंबादेवी पालखी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साई पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या साईगाव पालखी सोहळ्यात कोपरगाव शहरातील भाविक मोठ्या संख्येने या साईगाव पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. या निमित्ताने ठिकठिकाणी भाविकांसाठी महाप्रसाद त्याचबरोबर थंड पेय यांचे स्टॉल लावण्यात आले होते. साईगाव पालखीच्या निमित्ताने शहरातील भाविक मोठ्या संख्येने या पालखीत सहभागी झाले आणि शिर्डी या ठिकाणी साईबाबांचे दर्शन घेतले. यावर्षी कोपरगाव शिर्डी या रस्त्यावर रस्त्याचे कामकाज चालू आहे, त्यामुळे थोडीशी अडचण देखील निर्माण झाली होती. परंतु साईगाव पालखी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या स्वरूपात साजरी करण्यात आली असून साई भक्त या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी झाले. या पालखी सोहळ्यात कोपरगाव आशुतोषदादा काळे त्याचबरोबर युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी पालखी सोहळ्यात सहभाग घेतला होता.
अश्विन ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मोफत मूळव्याध इंजेक्शन व क्षारसूत्र शिबिर प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आयोजित केलेले आहे. तरी संबंधित रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्कासाठी डॉक्टर दिनेश पानगावाने, मोबाईल क्रमांक 8329830081, डॉक्टर शिवपाल खंडीजोड 8975780848, दत्ता शिंदे संचालक 9960493773, दूरध्वनी क्रमांक 02425299132 यावर संपर्क साधावा.